आज या ठिकाणी क्रांतीवीर राघोजी भांगरेचा जो पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि त्या ठिकाणी हे गावकऱ्यांनी हे यांनी आपल्या श्रमदानातून सध्या हे काम चालू केलेलं आहे. आणि ही खऱ्या अर्थाने हा जो पुतळा काढला तो वास्तविक संबंधित या सर्वे नंबरचे मालक लक्ष्मण किसन भांगरे यांना किंवा गावकऱ्यांना कोणालाही विश्वासात घेतलं नाही. वास्तविक तसं ग्रामपंचायतीचा काही संबंध नाही, कारण ही जागा सर्वे नंबर 8चा 2 ही सर्वे नंबर सदर इथं मालक हे लक्ष्मण किसन भांगरे यांच्या मालकीची जागा आहे. इथं ग्रामपंचायतीचा कुठलाही अधिकार नाही आणि त्याच्यामुळं गावकऱ्यांनी हा बाकीच्यांनी नुसताच बाव केला आहे का बुवा ग्रामपंचायती ग्रामसभा लावा ना अमकं ग्रामपंचायतीला त्यांना ग्रामसभा लावायची असेल तर त्यांनी खूप त्यांच्या जागेमध्ये सभा लावावं आणि कुठं त्यांना तो पुतळा बसाल तिकडे बसवतील, परंतु ही खाजगी मालमत्ता आहे आणि त्या ठिकाणी ही कारण या पुतळ्याचे सुरुवातीला स्वर्गीय अशोकराव भांगरे आणि मी यांना या आमचे बंधू लक्ष्मण किसन भांगरे यांना विनंती केली की या ठिकाणी जागा आपण दिली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी आमची विनंती मान्य केली. कारण का का भारतातील हा पहिला पुतळा इथं बसत होता. सगळ्या भारतातील लोक क्रांतीवीर राघोजी भांगरेंना पाहण्यासाठी इथं यायचे, परंतु त्यावेळेला इथं या देवगावमध्ये राघोजी भांगरेचं काही नाही. ते लोक आम्हाला विचारायचे की बुवा राघोजी भांगरेचं काय, आम्ही फक्त त्यांना सुरुवातीला त्यांचं ते आमच्या मंदिरासमोर दोन थडगे येते आणि त्यांची पाणी पिण्याची विहीर एवढ्याच दोन वस्तू इथं दिसायच्या आणि त्याच्यामुळे दुसरं इथं काहीच नाही. मग सर्वांमते हे सगळ्या परिसरातील किंवा सगळ्या जनतेच्या वतीने जनतेच्या वर्गणीने का ह्या वर्गणी केली आणि इथं बाहेरून लोक येतात ती त्यांना बघण्यासाठी काहीतरी पाहिजे म्हणून इथं पुतळा बसवायचा. मग पुतळा कुठं बसवायचा, तर मग त्यावेळेला मी आमचे बंधू लक्ष्मण किसन भांगरे यांना विनंती केली आणि त्यांची जागा ही आम्ही घेतली. तिथे ही जागा आहे त्यांच्या मालकीचे सर्वे नंबर 8चा 2 आहे आणि तिथे हे काम पुतळा बसवलेले आहे. त्याच्यामुळं इथं ग्रामपंचायतीचा कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे इथं कोणी ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे कोणी सदस्य कोण असेल सरपंच तर इथं नाहीच आहे, कारण ही या गावाला सध्या प्रशासक आहे आणि त्यामुळं सरपंच बाई येते नुसता भाऊ करते, तिचा काही कुठला अधिकार नाही आहे. त्यामुळे इथं एक सरपंच कोणी येऊ नये आणि कोणी या काम बंद करू नये अशी माझी विनंती आहे.
कोणता पुतळा पाहिजे, जुना की
आम्हाला तो पुतळा म्हणजे जो जुना पुतळा आहे तोच पाहिजे, कारण सगळ्या कारण सगळे गावकरी सगळे सुशिक्षित आहेत आणि सगळ्या म्हणजे सगळ्या जगातील लोक सुशिक्षित आहेत. सगळ्या कुठल्याही बहुजन समाजाचा कार्यक्रम असो, कुठलाही आंबेडकरी चळवळीचा कार्यक्रम असो, क्रांतीवीर आदिवासी कुठल्याही संघटनेचा कार्यक्रम जरी असला तर शाहू फुले आंबेडकर, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी असतील आणि क्रांतीवीर राघोजी भांगरेचा जो अर्धपुतळा आहे तोच पुतळा सगळ्या जगात वापरला जातो आणि पूर्ण जगामध्ये हिंदुस्थानामध्ये असा पूर्ण कृती पुतळा कुठंच नाही. आणि त्याच्यामुळं ही आमच्या पुढच्या पिढीला हे थोडंसं म्हणजे संभ्रम होईल का राघोजी हा का हा. आणि राघोजी जो जो पुतळा आहे दाखवला त्या मोबाईलमध्ये मला, त्या पुतळ्याचा आणि ह्या चेहऱ्याचा कुठलाही संबंध नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ती उभी मूर्ती कुठं नाहीच आहे. तेव्हा सगळ्या गावांचं आमचं ठरलेलं आहे का जी जुनी राघोजी पुतळ्यांचा जो जुना काढलेलं आहे तीच मूर्ती इथं बसली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये सर्व गावकऱ्यांचा सगळ्या समाजाचा आत्मा त्या ठिकाणी आहे आणि तो आमचा आत्मा दुखवलेला आहे. तेव्हा इथं दुसरा पुतळा कुठलाही उभारला जाणार नाही, आमचा तोच पुतळा राहणार. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.